नमस्कार बालमित्रांनो, welcome to Little Star. आज आपण प्राण्यांच्या काही मजेशीर गोष्टी ऐकणार आहे. कशा वाटतात तुम्हाला मला सांगा हं, आणि आवडल्या तर त्या शेअर करा आणि लिटल स्टारला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सुंदर सुंदर छान छान गोष्टी तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहेत. आणि तुम्ही जेव्हा छान गोष्टी ऐकता ना, तेव्हा त्यातून काय शिकतात, नवीन काय तुम्हाला कळतं, हे नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना, आईबाबांना सांगा. तर आजची पहिली गोष्ट आहे हंस आणि कोल्हा. एकदा एका हिरव्यागार कुरणामध्ये हंसाची काही पिल्लं आपल्या आईबरोबर खेळत होती. तेवढ्यात एक कोल्हा तिथून गेला. हंस आपल्या खेळात एवढे मग्न होते की त्यांना कोण गेले, काय झालं काहीही कळलं नाही. अचानक कोल्ह्याने एका पिल्लावर झडप घेतली. हंसिनी आणि तिची पिल्लं खूप घाबरली. कोल्हा पिल्लाला खाणार तेवढ्यात हंसिनीला एक युक्ती सुचली. तिने खूप गयावया केल्या, जोरात रडायला सुरुवात केली. पण काय, त्या कोल्ह्याला काय तिची दया येते? शेवटी हंसिनीने धैर्याने म्हटले, आम्हाला मारण्याआधी एक संधी दे रे. आम्ही ईश्वराची प्रार्थना करून आम्ही केलेल्या पापांसाठी त्याची माफी मागतो. कोल्ह्याला वाटले, ठीक आहे, करू दे पुरी इच्छा, म्हणून त्याने होकार दिला. हंसिनीसारखे गा गा अशी करून ओरडू लागली. बाकीचे हंसी ओरडू लागले. कोल्हा ते ओरडणे संपायची वाट पाहत होता. शेवटी तो कंटाळून गेला. त्याला इतका राग आला की त्यांच्या गोंगाटापासून तो पटकन तिथून दूर झाला. तो दूर झाला तेव्हा हंसिनीने आपली प्रार्थना थांबवली आणि आपल्या मुलांना घेऊन झटकन पळून गेली. आपली दुसरी गोष्ट आहे अस्वलाची झोप. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रोमी नावाचे एक अस्वल होते. घनदाट जंगलात राहायचे. तिथे त्याने एक मस्त घर देखील बांधले होते. एके दिवशी काय झालं काय माहिती, त्याला खूप थंडी वाजू लागली. रोमी त्याच्या घरात रजई घेऊन झोपला होता. तो गाढ झोपेत होता. एकदम त्याला खिडकीच्या बाहेर कसला तरी आवाज आला. तो झोपेतून जागा झाला. त्याला अचानक भीती वाटू लागली. मग त्याने दिवा लावला. तो बाहेर आला. धाडस करून त्याने हळूच दरवाजा उघडला. वाऱ्याने त्याच्या हातातील दिवा विझला आणि पुन्हा अंधार झाला. ने परत आतल्या खिडकीवर काहीतरी वाजल्याचा आवाज ऐकला, परंतु खिडकीजवळ कोणीच नव्हते. हे पाहून त्याच्या जीवात जीव आला. त्याने चंद्राच्या उजेडात पाहिले तर झाडाची एक फांदी त्याच्या खिडकीवर सारखी आपटत होती.
अरे देवा, ही काय आपली मजाच झाली. हे सगळे पाहून रोमीला बरे वाटले आणि स्वतःवरच हसू आले. तो परत जाऊन शांत झोपला. म्हणून कधी न घाबरता काय होतंय हे पाहावं, सत्य जाणून घ्यावं. तिसरी गोष्ट आहे एकटी बकरी. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. किया नावाची एक बकरी आपल्या आई-वडिलांबरोबर राहत होती. ती जंगलाजवळच असणाऱ्या एका शाळेत जायची. आपले मन मोकळे करायला कियाला कोणीच मित्रमैत्रीण नव्हते का बहीण भाऊ नव्हते. तिला खूप एकटे वाटायचे म्हणून सारखी रडायची बिचारी. किया नेहमीच एका पर्वतावर फिरायला जायची. तिला वाटायचे तिथे आपल्याला कोणीतरी मिळेल बाबा मित्रमैत्रीण. एक दिवस ती नदीजवळ गेली. तिने पाण्यात एक छोटी बकरी पाहिली. ती खूप खुश झाली. तिने जवळ जाऊन विचारले, ए, तू होशील का ग माझी मैत्रीण? पाण्यातली मासोळी तिला हसू लागली आणि म्हणाली, अगं वेडे, ते पाण्यात ना तुझेच प्रतिबिंब आहे, असे काय पाहतेस? किया एकदम निराश झाली. ती जेव्हा घरी परत येत होती तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होते. खूप रडत होती बिचारी. ती विचार करत होती, शी बाबा, मला कोणीच मित्रमैत्रीण नाहीत, छान छान बहीण भाऊ पण नाहीत, कसं होणार माझं? ती जेव्हा घरी पोहोचली तेव्हा तिच्या वडिलांनी तिला जवळ घेतले आणि वडील म्हणाले, किया, अभिनंदन तुझे, बघ आम्ही तुझ्यासाठी काय आणले. किया पटकन घरात गेली. तिने पाहिले की आई शेजारी एक छोटी पांढरी शुभ्र बकरी झोपली होती. आई म्हणाली, ही तुझी छोटीशी बहीण. कियाला खूप आनंद झाला आणि ती काय म्हणाली असेल सांगा, आता मी कधीच एकटी राहणार नाही, मला एक छोटीशी बहीण मिळाली. कशा वाटल्या आजच्या गोष्टी? तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तर लिटल्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.